मित्रांनो, आज माळशिरसचं हिंद केसरी मैदान पार चालू आहे आणि त्यात सेमी क्रमांक 3मध्ये सुंदर अशी गाडी वेग लागलाय आणि ती गाडी म्हणजे भुंगा आणि घोटचा सर्जा.
3.
आपल्यासोबत मिलिंद शेठ आहेत. मिलिंद शेठपर्यंत आपलं हार्दिक अभिनंदन.
धन्यवाद.
काय सांगाल आजच्या गाडीच्या स्पीडबद्दल, काय सांगाल?
सुंदर गाडी पळाली आणि गाडी पळवण्याचा डिसिजन थोडा आम्ही कॅन्सल केला होता, कारण की पुढे येऊन बैला ठोकरली होती, बैलाला भरपूर मार पण लागला होता. पण प्रेक्षकांची इच्छा आणि त्याच्यावरती प्रेम करणाऱ्यांचा आशीर्वाद होता.
हां
बरेच जण आमची मंडळी आणि घोटगावची मंडळी दोघांनी मिळून डिसिजन घेतला तर ठीक आहे पळूया, आणि गाडी सुंदर अशी पळाली.
हां
आमचे मोठे बंधू विनायक शेठ, जितेंद्र शेठ आणि आमचे भाई संदीपभाई माळी यांची आमची लढत म्हणजे भावाभावांची लढत म्हणजे एकच घरातली बैल अशी समजा, कारण की आमचा काय वेगळा आहे ना गोटा नाही आहे.
हां बर हां.
विनायक शेठ देशमुख आणि जितेंद्र शेठ देशमुख, आमचे मांगरुलचे पप्पू शेठ झाले, आमचे त्यांची एकच सगळे बैल आहेत. आज पहिल्यांदा बऱ्याच दिवसानंतर एकत्र सेमीमध्ये लढत आली. आज त्यांच्या चेहऱ्यावरती पण तोच समाधान आहे आणि ते जितले असले तरी माझ्या चेहऱ्यावरती पण तोच समाधान आहे, कारण की आम्ही परके नाहीत, आम्ही दोघे भाऊ भाऊ आहेत आणि सुंदर गाड्या पळाल्या, त्यांना पण आनंद झाला ना मला पण आनंद झाला.
आणि हे बैलगाडा क्षेत्रात असं टिकलं पाहिजे की जरी जरी हां
100% आम्ही जे जुने बैलगाडा मालक आहे त्यांच्याकडून नेहमी शिकत असतो संबंध कसे जपायचे आणि त्यांच्याकडून भरपूर का आपण एक यंग जनरेशन आणि आमच्या येणाऱ्या पिढींना पण आम्ही तेच सांगतो, हा बैलगाडी खूप सुंदर आहे, बघायला गेलं तर खूप सुंदर आहे आणि बघायला गेलं तर वाईटाला वाईट पण आहे.
बरोबर.
संबंध जोडत राहायचं, एकत्र विरोधात पळायला तरी एकत्र पळण्याची म्हणजे ती एक प्रेमाची भावना पाहिजे.
हा, नक्कीच शेठ.
शेट, आता कुठंतरी जितेंद्र शेठ देशमुख असतील, विनायक शेठ देशमुख असेल, त्यांनी बऱ्याच दिवसाच्या प्रतीक्षेनंतर एक चांगली अशी देवाची खरेदी केली आणि आज आपल्या दोन्ही पण गाड्या, तुम्ही भाऊभावाच आहे समजा, दोन्ही भाऊभावांचीच लढत झाली किंवा आपल्याला एक सुंदर अशी खेळ पाहायला मिळाला, काय सांगाल?
सुंदर असे खेळ आहे आणि काय नाही ते आपले घरचीच दोन्ही बैल आहेत, त्याच्यामुळं काहीच नाही. दुसरी लढत असती तर आणखीन मजा आली असती, पण घरातच लढत खेळायला मजा नाही, पण प्रेक्षकांचा आनंद झाला, सुंदर गाडी पळाली, आनंद झाला. ते जितले असते तरी तेवढा आनंद झाला असता.
सेमीफायनल जर शेट बघायला गेलं तर जवळपास 4 गाड्या टॉपच्या होत्या, म्हणजे सुंदर अशी लढत याच्यामध्ये होती. आणि आपला घोटचा सर्जा आणि भुंगा याच्या आधी पण गाडी बिनजोडला पण पळाली आणि आत्ता पण पळाली, जबरदस्त स्पीड आणि निकालाला गाडी वाढूनच पळते, काय सांगाल?
काय नाही बघा, आज घोटचा सर्जा आणि भुंगा हे आजच्या ह्याच्यामध्ये टॉपची स्पीड लावणारी जोडी आणि त्याच्यामध्ये आम्ही घेतलेला जो नवीन वासरू आहे, कारण की आमचाच माझाच स्वतःचा समजेल देवा जितेंद्र शेठ आणि विनायक शेठनी कुठली नजर त्यांची फेल गेली नाही, कारण की ह्या गाडीला घासणं खूप का असं साधं नाही आहे आणि त्यांचा आदात वासरू आहे आणि आदात वयामध्ये ह्या दोन नंदींना घासणं म्हणजे तो येणाऱ्या भविष्याचा तो एक नंबरचा एकदम टॉपचा हत्यार बनणार असं मला वाटतोय.
हां, बरोबर. आणि ही भुंगा आणि देवाची गाडी पण आपल्याला भविष्यात पळताना दिसेल.
कधी पण विनायक शेठ आणि जितेंद्र शेठ ज्या दिवशी फोन पण करायची गरज नाही, मला या मैदानाला पळवायचे, कधी त्यांचाच बैल आहे, काय विषय नाही. आजचे नाही आमचे सुरुवाती कमसे कम आमच्या बाबांच्यापासून संबंध आहेत. एक फोन करायची देरी आहेत, आमचे आकिब शेठ पटेल आहेत, आमचे पप्पू शेठ आहेत, त्यांना पण सांगितलं तरी भुंगा कधी पण देवा आणि भुंगा ही गाडी पळताना दिसेल.
शेट, कुठेतरी आता गटाला ज्यावेळेस गाडीचा अपघात झाला त्यावेळेस बऱ्याच जणांना चर्चा सुरू झाली की ही एवढी टॉपची गाडी आणि पळेल की नाही पळेल की नाही अशी शंका होती. काय सांगाल, तो क्षण काय होता?
आई एकविरेचा आशीर्वाद आहे आणि त्याच्यावरती प्रेम त्या आणि प्रेक्षकांचा आशीर्वाद आहे त्यांच्यावरती.
त्यामुळं काही होणार नाही.
आणि बरेच जणांना असं ज्या विरोधात आहे त्यांना वाटलं असेल बरं झालं या गाडीचा अपघात झाला, पण देवाची कृपा आणि आमच्या बाबांचा आशीर्वाद आहे. गाडी आमच्या अपेक्षापेक्षा जास्त सेमीला पळाली. आम्हाला वाटलं पण नव्हतं, फक्त सगळ्यांची जिद्द होती का इथं आलोय, बैलांची तब्येत व्यवस्थित वाटते म्हणून पळवायचा डिसिजन घेतला. पण माझ्या मनातलं मी सांगतोय, मला वाटली पण नव्हती का एवढी गाडी पळेल, पण ते मालकांसाठी आणि त्याच्या चाहत्यांसाठी त्यांनी त्यांची जिद्द दाखवली आणि दोन्ही नंदी एकविराच्या आशीर्वादाने सुंदर पळाले.
सेठ, सकाळी ज्यावेळी भुंगा पळून आला होता त्यावेळी तुम्ही त्याला अचानक गाडीत पण भरून घेऊन बाहेर गेला होता, त्यावेळी तुमच्या चेहऱ्यावर रिॲक्शन पाहायचं म्हणजे नको होती ती रिॲक्शन, काय वाटलं त्यावेळी तुम्हाला?
इकडे आल्यानंतर एक आनंद आणि एक गुलालाचा अपेक्षा करून आपण मैदानात येतोय, पण आपल्या नंदीला काय क्षुल्लक कारणामुळे जर कुठली दुखापत होते आणि त्याच्यानंतर त्याला जो त्रास होतो त्या वेदना त्याच्याबरोबर असणाऱ्या सेवेकरून मालकालाच माहिती पडतात, कारण की त्याला ज्या वेदना होतात तो 24 तास त्याच्या बाजूला बसतो म्हणून त्याला कळतात.
हां.
म्हणून ते कोणाचा नंदी असो, माझा असू दे किंवा दुसरा कोणाचा असो ना, अपघात घडल्यानंतर त्याला त्रास होता कामा नये. म्हणून आपण वारंवार सांगतो का ज्या मैदानामध्ये आपण जातो त्या मैदानामध्ये ज्या सुट्टी निकाल होतो त्याच्यानंतर ज्या टेम्पो लागतात त्या लांब लावायचा. बघा मित्रांनो, तुमच्यामुळे, तुमच्या एक डिसिजनमुळे दुसऱ्या कुठल्याही नंदीचा अपघात होऊ शकतो, त्याला त्रास होऊ शकतो, त्या मालकाचं नुकसान होऊ शकतो. तर जास्तीत जास्त ज्या आयोजक असतात मैदानाचे त्यांनी म्हणजे टीप म्हणूनच लिहा का निकाल रेषेच्या लांब सगळ्यांनी टेम्पो लावा, अशी मी संघटनेला आणि आयोजकांना विनंती पण करतो तुमच्या मार्फत.
शेट, आता त्याचबरोबर या गाडीचे ड्रायव्हर होते बबलू चाचा किल्ले मच्छिंद्रगड, काय सांगाल?
सुंदर गाडी आणली. मी मगाशी पण एक बाईटमध्ये बोललो, बबलू चाचा आला, बारीक ड्रायव्हर झाले, परत आपले नाना झाले, हे नामांकित जुने ड्रायव्हर, यांना बरोबर अंदाज असतो आणि हे एक हुशार ड्रायव्हर, त्यांना कुठे गाडी उचलायची, कुठं थांबवायची, कुठं कट करायची याचा चांगला अनुभव आहे, त्याच्यामुळे काहीच अडचण नाही. बघू आता शेवटी फायनलचा देवाच्या नशिबात आणि प्रेक्षकांचा आशीर्वाद असला तर 100% जी सगळ्यांची इच्छा आहे ती पूर्ण करू.
आणि शेठ, याच मैदानावर 16 तारखेचं मैदान आहे त्याचं आणि भुंगाचं नियोजन झालंय का नाही?
आता अजून झालेलं नाही आहे. आजची तब्येत वगैरे व्यवस्थित बघूनच आपण, कारण की मैदानाच्या आदल्या दिवशी मी ॲडव्हान्समध्ये कुठलंच मैदान ठरवत नाही, कारण की बैलाची कंडिशन बघूनच बैल पळवतो. कारण की मी स्वतः 10-12 दिवसाचा गॅप देऊन बैल पळवतो, मी 5-6 दिवसाच्या गॅपमधून पळवत नाही. जर असं वाटलं बैलाची तब्येत व्यवस्थित आहे तर 100% नामांकित मैदान आहे, आम्हाला मालकांना पळायची इच्छा असते, तर व्यवस्थित तब्येत असेल 100% परत कमबॅक करण्याचा आम्ही प्रयत्न करू.
शेट, आता त्याचबरोबर आणखीन एक सेमीफायनल एटची आतुरता तुम्हाला पण लागली असेल.
आज हां.
एक जबरदस्त तीन गाड्यांमध्ये टॉपची लढत होणार आहे. भाऊभाऊच एकत्र पळतील. आपला सर्जा आहे, बकासूर आहे आणि तेजा देखील नानाचा. सेमीफायनल 8मध्ये एकाच सेमीमध्ये आहेत. काय सांगाल?
काय नाही, जो जितल वही सिकंदर आहे. शेवटी बैल पळणार आणि बैलांच्या जिद्दीवरती बैल पळणार आणि सगळ्यांचं एकमेकांच्या नंदीवरती, नानांचं बकासूरवरती जीवापाड प्रेम आहे, त्यांचं नानांच्या तेजावरती प्रेम आहे, सर्जावरती पूर्ण असंख्य जनतेचं प्रेम आहे. त्याच्यावरती ज्याच्या नशिबात सेमी गुलाल पात्र ठरण्याचा होईल तो 100% गुलालाचा मानकरी होईल.
नक्की सेट, फायनलसाठी तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा.
धन्यवाद, धन्यवाद.